आणि मी ठरवलं होतं दिदी की नरसिंहाला प्रसन्न करणं आणि अशोकरावजी चव्हाण साहेबाला प्रसन्न करणं, म्हणून अशोकराव चव्हाण साहेबाला प्रसन्न केलं सोडायचंच नाही असं ठरवलं होतं. आणि तब्बल दिवशी 12 वर्ष लागलं, 12 वर्ष माझं नाव घ्यायला साहेबांना. माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं दिदी सर्वांचा आग्रह होता की रसाळी करायची, रसाळी करायची, काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम करायचा आणि रसाळी करायची. तर माझे दैवत अशोकरावजी चव्हाण साहेब, माझी आई आदरणीय अमिताभाभी चव्हाण व माझी बहीण या ठिकाणी सर्वांची लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण व माझे राजकीय यासाठी युवकांना ताकद देणारे आदरणीय माझे अमरभाऊ राजूरकर या ठिकाणी व माझे दुसरे अतिशय वडिलासारखे मार्गदर्शन करणारे विजूभाऊ येवनकर व दुसरे वडिलासारखे मार्गदर्शन करणारे या ठिकाणी दिनेशभाऊ बाहेती यांच्या पारिवारिक विवाह सोहळा या ठिकाणी आम्हाला संपन्न करायचा होता. आणि दिदी योग असा आलाय की सर्व माझ्या माता या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलेत आणि देव माझे राहिले तिकडं, परंतु सर्व देवांनी मला सकाळपासून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आदरणीय दत्तू देशमुख वाडीकर यांना आपण तालुका अध्यक्ष केलं आणि आमच्या सर्व युवकांनी त्याला विनंती केली की माझा वाढदिवस, दत्तूला सांगितलं की वाढदिवस मारुतीचा करायचे आणि दिदीला घेऊन यायचे. मग आता काय दत्तूची काय ताकद आहे नाही म्हणायला, मग काय दत्तूला दिदीला पटवलं, दिदी आल्या. बस दिदी या ठिकाणी आपण आलात, माझ्या परिवाराच्या वतीनं आपले मनपूर्वक स्नेह हृदय या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या राजूरकर ताई या ठिकाणी, माझ्या यवनकर ताई या ठिकाणी, दिनेश भाईती साहेब यांची स्वीते पत्नी या ठिकाणी आमच्या ताई व आमचे राजकीय या ठिकाणी मार्गदर्शक आदरणीय नागेलीकर साहेब, या ठिकाणी माझे ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी संजीव भाऊ लांडकर, यासाठी आमचे पाहुणे बालाजी पाटील पुणेगावकर, या ठिकाणी भाऊराव कारखान्याचे माजी संचालक सॉरी उपाध्यक्ष आदरणीय दाड सर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मुघल सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय भीमराव पाटील कल्याणे, या ठिकाणी गणपतराव तिडका यांचे चिरंजीव भगवानराव पाटील तिडके, या ठिकाणी आमचे युवकांचे मार्गदर्शक रोहिदास जाधव साहेब, आमचे या ठिकाणी सर्व आता आता नावं तर सगळ्याचेच घ्यायचे, तालुका अध्यक्ष दत्तूभाऊ देशमुख, माझा जीवलग भावाप्रता काही कमी नाही असा माळकोटचा सरपंच मारुती पाटील जाधव माळकोटेकर व सर्व या ठिकाणी आलेले सर्वांचे नाव घेण्याजोगे आहेत, परंतु मला मोठ्या मनानं माफ करतील कारण का दिदीला पुढे जायचं आहे म्हणून या ठिकाणी हे करतो. आणि सर्वप्रथम सर्वांना एक विनंती करतो की आपण या ठिकाणी आलात, माझा वाढदिवस केलात, बहुतांशी या ठिकाणी युवक आहेत, युवकांना एक विनंती करतो की जोरदार या ठिकाणी जय श्रीरामाच्या घोषणामध्ये आदरणीय आपल्या दिदीचं या ठिकाणी स्वागत करायचे. मी घोषणा देतो, आपण जोरदार या ठिकाणी दिदीचं स्वागत केलं पाहिजे घोषणाने. माझ्या मागे आपण जोरदार प्रतिसाद असेल अशी विनंती करतो. भारत माता की गमथडीचा आवाज नाहीये. भारत माता की वंदे.
जय श्रीराम. अशोकरावजी चव्हाण साहेबांचा. श्रीजयाताई तुम आगे बढ़ो, अमर भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद दीदी. मित्र परिवाराच्या वतीनं रसपोळीचा कार्यक्रम ठेवलाय आणि दुपारपासून या ठिकाणी या अनया एक नाना दत्तू अनला गुरुजी अनंतराज बाबा यांना विनंती करतो की वर यावं. तर दुपारपासून या ठिकाणी प्रचंड आमच्या युवकाची ज्येष्ठांचे आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी जमलात. दीदी, आज माझ्यासाठी खरंच माझं आज अंतःकरण भरून आलं. माझा कुठलाही काही विषय नव्हता दीदी. मी एक सर्वसामान्य माणूस, एक कुठंतरी 1000-1200 रुपये नोकरीवर काम करणारा ऑफिस बॉय म्हणून या ठिकाणी काम केलं दीदी. आणि माझ्या नरसिंह प्रभूच्या आशीर्वादाने, माझ्या मायबापाच्या इमानदारीवर, आणि मी ठरवलं होतं दीदी की नरसिंहाला प्रसन्न करणं आणि अशोकरावजी चव्हाण साहेबाला प्रसन्न करणं, म्हणून अशोकराव चव्हाण साहेबाला प्रसन्न केलं सोडायचंच नाही असं ठरवलं होतं. आणि तब्बल दिवशी 12 वर्ष लागलं, 12 वर्ष माझं नाव घ्यायला साहेबांना. फक्त माझ्याकडे असे डोळे बघायचे, मी म्हणायचे ओळखतात की नाही की मला, अमर भाऊला किती वेळेस म्हणायचं भाऊ म्हणजे ओळख तरी करून द्यायची. परंतु मी ठरवलं की माझ्या देवाला, माझ्या विठ्ठल रुक्मिणीला प्रसन्न करायचं आणि विठ्ठल रुक्मिणी या ठिकाणी मला प्रसन्न झालीच, यामध्ये कुठलाही शंका नाही. दीदी, साहजिक आहे आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं किंवा आमच्या महाराजांच्या वतीनं वाटते पद. आता दीदी मला कळालं आपल्या कुटुंबापाशी राहून की पद महत्वाचं नाही, माझ्या देवापाशी माझी पत महत्वाची आहे. आणि पद हे 5 वर्षाला जाते, पद हे मर्जेतोर राहते. आणि दीदी माझा बाप एक आणि नेता एक, मी ज्या दिवशी वरी जाईल त्या दिवशी माझा नेता संपलं. माझा सरळ गणित आहे, माझा अख्ख्या एरियाला माहित आहे की अशोकराव चव्हाण साहेबाशिवाय माझं दुसरं दैवत नाही. आणि मी कॉम्प्रोमाइज करतच नाही, बाकी काही उठेल काही होईल जे होईल ते होईल. आणि हे एका सर्वसामान्य कोणाला सालावर ठेवत नव्हतं मला कोणी. आज साहेब तुम्ही आणि एवढं हे सर्व विश्व जमलं दीदी केवळ हे चव्हाण कुटुंबाच्या प्रेमामुळे, लक्षात माझ्या. आणि का विसरायचं, का बेमान व्हायचं, हे या ठिकाणी मोठे या ठिकाणी हे आहे. म्हणून मला जे काही आज मिळालं हे मी कधीही मर्जेतोर 7 जन्म माझं कुटुंब विसरू शकणार नाही, हे सुद्धा मी या ठिकाणी परिवारातल्या आणि या सर्व माझ्या इष्टमित्राच्या वतीनं या ठिकाणी विषय राहिला कुठल्या इलेक्शनचा हे ते दीदी आपल्याला जे योग्य वाटते ते द्या, मी मारुती हा त्याच्या मागे सन्मानपूर्वक आहे, काही अडचण नाही मला, पण चलत राहते. फक्त तुम्ही कोणाचं ऐकून फक्त गैरसमज माझ्यावरती करू नका, हक्कानं माझा कान धरा. मारुती इथं चुकलाच म्हणून सांगा, 1000 लोकांची एकदा चूक मान्य करायला हा मारुती तुमचा भाऊ तयार आहे दीदी, यामध्ये कुठलाही शंकाच नाही. म्हणून मी माझ्या मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. आपण आलात, पूर्ण मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. असंच आपलं कुटुंबाचं, अमरभाऊचं कुटुंब, विजूभाऊचं कुटुंब, दिनेश भाऊचं कुटुंब आणि माझ्या विठ्ठल रुक्मिणीचं कुटुंब, चव्हाण परिवार माझ्या पाठीशी या ठिकाणी सदैव राहावं, एवढीच मी माझ्या नरसिंह प्रभूची प्रार्थना करतो. आणि मी मला या संयोजकांनी बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि मित्रो, थोडाफार वेळ झाला. वासरीला सगळ्या पोरांना आता 200-300 पोरगे या ठिकाणी म्हणल्यामुळे 2 मिनिटं जावं लागलं. तिथे ऐकत नाही गेले. तिथं थोडं गेल्यामुळे आपली देरी गेली. जेवल्याशिवाय आपण कोणीही जाऊ नका. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलात दीदी, मी माझ्या झोपेतही कल्पना केली नव्हती, स्वप्नातही कल्पना केली नव्हती की एका गरीबाच्या लेकराला कोण एवढ्या शुभेच्छा द्यायला आलंय. परंतु आज दीदी सर्वांचं प्रेम या ठिकाणी केवळ आणि केवळ माझे दैवत अशोकरावजी चव्हाण साहेब, अमिता भाभी चव्हाण यांच्यामुळेच ही जनता माझ्यावर प्रेम करते, हे मला या ठिकाणी चांगलं माहित आहे. म्हणून मी या ठिकाणी थांबतो.